नमस्कार मंडळी, हे काही स्नॅक्स किंवा कबाब नसून हे तुम्ही दुपारच्या जेवणात किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही हे बनवू शकता. इथे आपण ह्याचे लागणारे साहित्य बघूया. जिरा आहे, तिखट आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ आणि लसूण. अशा प्रकारे आपण हे सर्व जिन्नस असं मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आणि हे खूपच असं हेल्दी आणि स्वादिष्ट असं हे खायला लागतं. बघा, अशा प्रकारे आपण हे मिक्सरमधून मसाला वाटून घेतलेला आहे. हे तुम्ही मुलांसाठी जर बनवत असाल तर इथे तिखटीचं प्रमाण तुम्ही कमी ठेवा आणि जर तुम्ही खात असाल तिखट तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे तुम्ही करू शकता. हे आहे दुसरा मसाला. हे हिरवा मसाला आपण बनवत आहोत. ह्याच्यासाठी हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि जिरं, चवीपुरतं मीठ असं टाकलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण याचा ठेसा तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. इथे आपल्याला बनवायचं आहे ज्वारीची bhakri. अशा प्रकारे आपण नेहमीपेक्षा थोडी ही भाकर आपल्याला जाड बनवायची आहे, म्हणून मी इथे थोडंसं पीठ जास्तीचं घेतलेलं आहे. आपल्याला हे असं मस्त थापून घ्यायचं आहे. म्हणतात की जी स्त्री भाकर बनवू शकते तर ती कुठलंही जेवण खूपच छान बनवू शकते. हे बघा, अशा प्रकारे मी ही भाकर थोडी अशी जाडसर थापून घेतलेली आहे. हे आता आपण तव्यावर टाकलेलं आहे. आता पाणी लावायचं आहे आपल्याला. तुम्ही फडक्याने पण हे लावू शकता. मी इथे हातानेच पाणी लावत आहे. आणि हे मस्तपैकी आपण खरबूस छान असं भाकर भाजून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी भाकर फुगलेली आहे. खूपच छान हे आहेत ज्वारीचे मुटके.
तुम्ही असं नक्की करून बघा. अशा प्रकारे मी इथे एका ताटात ही भाकर घेतलेली आहे. गरम भाकरीवरती आपण इथे साजूक तूप टाकलेलं आहे आणि इथे आपण जो लाल मसाला बनवून घेतलेला आहे ते इथे पसरवत आहोत. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट इथे तुम्ही हे वापरू शकता. आणि ही पूर्ण भाकर आपल्याला अशी गरम गरमच एकदम अशी चुरून घ्यायची आहे. हे हाताला थोडंसं भाजतं, थोडंसं चटके लागतात तेव्हाच त्याची टेस्ट येते. बघा अशा प्रकारे हे गरम गरम आपण इथे चुरून घेतलेलं आहे. वाटल्यास अजून थोडं तूप आपण टाकू शकतो. तुपामध्ये कंजूसी करू नका. हे बघा अशा प्रकारे आपण इथे मस्त असं चुरून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण असे मुटके बनवून घेऊया. मंडळी, जर इथपर्यंत तुम्ही जर हे व्हिडिओ बघितला असाल, पाहिलं असेल तर प्लीज माझ्या चॅनलवरती नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि नाही आवडलं तर तुम्ही डिसलाईकही करू शकता. Thanks for watching. तुम्हा सर्वांना धन्यवाद. हे बघा अशा प्रकारे मी इथे हे मुटके तयार करून घेतलेले आहेत. आणि आता आपण ही दुसरी भाकर पण बनवून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपण तूप टाकूया. साजूक तूप टाकायचं आहे. आणि आता आपण हे हिरव्या मिरचीचा ठेचा इथे लावून घेत आहोत. संध्याकाळच्या वेळेला जर तुम्हाला कंटाळा आला असेल भाजी वगैरे बनवायचं तर असं हे तुम्ही बनवून खाऊ शकता. हे बघा गरमच आपल्याला हे मस्त असं चुरून घ्यायचं आहे. मुलांसाठी पण तुम्ही हे कमी तिखट वापरून असं मुटके बनवून तुम्ही डब्यात पण देऊ शकता. आणि मुलं खात नस खात नसतील bhakri तर अशा प्रकारे तुम्ही बनवून त्यांना देऊ शकता.
अजून एक टीप म्हणजे अशी आहे की तुम्ही हे जे मी मसाले वापरले त्याऐवजी तुम्ही इथे पावभाजी मसाला वापरू शकता किंवा मग पिझ्झाचा जो स्टफिंग आपण करतो तेही तुम्ही इथे गरम गरम भाकरीवर तूप टाकून वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही वेगळे वेगळे मसाल्यामध्ये हे बनवून त्याची टेस्ट बघू शकता. खूपच छान असं ही टेस्ट लागते खायला आणि पोटही भरतं. हे बघा, एकदम बारीक चुरली गेलेली आहे भाकर. आता जर मोठ्यांना तुम्हाला द्यायचं असेल तर एका भाकरीचं एक पूर्ण अख्खं असं गोळा पण तुम्ही असं तयार घेऊ बनवून घेऊ शकता. हे बघा, अख्खं हे एका भाकरीचं आपण हे अशा प्रकारे गोळा तयार केलेला आहे, म्हणजेच मुटका. हे असंही तुम्ही हे काही भाजी वगैरेची गरज नाही, असंच तुम्ही खाऊ शकता. हे मी आता छोटे छोटे असे मुटके याचे बनवून घेत आहे. मंडळी, पूर्ण व्हिडिओ बघा. अजून आपण ह्याला तडका देणार आहोत. हे बघा, हे असे मस्त आपण इथे दोन प्रकारचे म्हणजेच दोन दोन्हीही टेस्ट आपल्याला वेगळे वेगळे लागतील. आपण इथे तिखट लाल तिखटीचे आणि ग्रीन चटणीचे असे दोन असे प्रकारचे मुटके इथे बनवून घेतलेले आहेत. आपल्याला इथे आता वरून फोडणी द्यायची आहे. तेल कडकडलं की आपण इथे टाकणार आहोत मोहरी. मोहरी तडतडली की टाकायचं आहे आपल्याला इथे कढीपत्ता आणि हे आपण फोडणी त्या मुटक्यांवरती टाकायचं आहे. नेहमी हसत राहा, नेहमी छान छान असेच पदार्थ खात राहा. नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. नेहमी आनंदी राहा, हसत राहा. हे बघा, एकदम छान असे हे मुटके तयार आहेत. Lunch किंवा dinner दोन्हीसाठीही हे चालेल. Thanks for watching. Take care. Bye bye.